अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराजांची साधी आणि सोपी सेवा कशी करायची, खूप जण विचारताय दादा आम्हाला महाराजांची सेवा करायची ओढ लागली, आम्ही पहिले वेगळ्या गुरूंची सेवा करायचो, वेगळ्या देवांची सेवा करायचो, पण महाराजांची सेवा करण्याची ओढ लागली तर महाराजांची सेवा कशी करायची साधी आणि सोपी, मी कोणत्या प्रकारे सेवा करतो, महाराज करून घेतात, त्याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. मन आस्था पवित्र सदाकाळ वाचावे श्री गुरुचरित्र, त्या युक्तीप्रमाणे आपण आयुष्यामध्ये एकदा तरी संगमावर गाणगापूर इथे संगमावर गुरुचरित्र पारायण करायला पाहिजे. महिला असो, पुरुष असो, कोणीही असो, श्री स्वामी समर्थ महाराजांचं आपण नाव जरी घेतलं तर एक प्रकारची ऊर्जा आपल्या मनामध्ये येत असते. महाराजांची सेवा मी कशा प्रकारे करतो किंवा मी कधीपासून करतो? आपण महाराजांचं करतो म्हणजे आपण महाराजांच्या समोर कोणीच नाही. महाराजांचे लाखो करोडोने खूप असंख्य भक्त आहेत, आपण कोणीच नाही. पण आपण महाराजांची सेवा सगळ्यात अगोदर नामस्मरण करायला पाहिजे. काय होतंय, नामस्मरण महाराजांचं राहतं बाजूला, यंत्र तंत्र हे घ्या ते घ्या, त्याच्यामध्येच माणसं अडकलेली आजकाल. जे आहे ते स्पष्ट बोलतो मी. म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराजांचं सगळ्यात पहिले सेवा करायची तर काय करायची सगळ्यात पहिले? नामस्मरण. नामस्मरण म्हणजे काय? श्री स्वामी समर्थ हा जे जप आहे किंवा हे जे अक्षर आहे हे पॉवरफुल आहे. याचा रोज चालता बसता उठता याचा जप आपण अखंड करायला पाहिजे. पण आजकाल काय झालं, महाराजांचं नामस्मरण करायला कोणाला वेळ नाही. लोकांना पटकन पाहिजे, राईस प्लेट म्हणजे पटकन. कोणी यंत्र सांगायला लागेल, यंत्र तंत्र हे यंत्र घ्या, लक्ष्मी यंत्र घ्या, कुबेर यंत्र घ्या, नवीन यंत्र मार्केटमध्ये येऊ लागले, बाराशे यंत्र, अकराशे यंत्र, असे खूप यंत्र येऊ लागले. पण ते यंत्र घेऊन घरामध्ये ठेवणार काय, काय करणार ते यंत्र घेऊन? नुसतं तुम्ही देवघराला वजा करणार आहे. मग ते या यंत्र तंत्रामध्ये न अडकता आपण महाराजांची सेवा करायला पाहिजे. महाराजांची सेवा करायची म्हणजे काय करायचं? आम्ही आहोत स्वामी भक्त मिरू नये लोकात, हे हे लक्षात ठेवा. स्वामी चरित्रामध्ये वर्णन आहे. सगळ्यात पहिले महाराजांचं अधिष्ठान आपल्या घरामध्ये असावं. सगळ्यात पहिले तुम्हाला वाटतंय ना तुम्हाला महाराजांची सेवा करायची, तुम्ही कोणत्याही धर्मात असाल, कोणत्याही जातीत असाल, तुम्ही स्त्री असो पुरुष असो, तुम्ही कोणीही असो, श्रीस्वामीसमर्थ महाराजांनी कधीही उभ्या त्यांच्या आयुष्यामध्ये कधीही जात पात धर्म पंथ लिंग याचा भेदभाव नाही केला. जेव्हा अक्कलकोटमध्ये महाराज आले होते, एक यवन होता, मुसलमान होता. ते आल्यानंतर त्यांना वाटलं हा हिंदूंचा गुरु आहे. मग त्यांनी चोळप्पा महाराजां चोळप्पा महाराज ब्राह्मण होते, त्यांच्याकडे ते घेऊन गेले. घेऊन गेल्यानंतर जेव्हा यवन जो मुसलमानांनी महाराजांना तिथं नेऊन सोडलं चोळप्पा महाराजांच्या तिथं, महाराजांना भूक लागली, महाराजांना ताट वाढलं. महाराजांनी त्या मुस यवन म्हणजे मुसलमानांना पण बोलवलं, चोळप्पांना पण बोलवलं आणि दोघांना सोबत जेवायला बसवलं सोबत. हे महाराजांचे, महाराजांनी कधीही जात पात धर्म पंथ लिंग स्त्री पुरुष या गोष्टी पाळल्याच नाही. महाराजांची सेवा मुस्लिम व्यक्ती पण करता आहे, माझ्या कॉन्टॅक्टमध्ये मुस्लिम व्यक्ती पण करता, सगळ्या जाती धर्मातले लोक महाराजांची सेवा करतात. म्हणून असं नाही महाराज एका जातीचे नाही, सगळ्यांचे. सगळ्यात तुम्हाला वाटतंय आता मनातून अंतःकरणात पासून वाटतंय की महाराजांची सेवा करायची, सगळ्यात अगोदर काय करायचं, महाराजांचा एक फोटो घरामध्ये आणायचा. तुम्ही म्हणणार गोटी नसलेला फोटो पाहिजे का, असं का तसं, असं काहीच नाही, कोणताही आणा. लॉकडाऊन मध्ये लोकांनी पेन्सिल मध्ये महारा पेन्सिलनी महाराजांचे फोटो काढले, स्क्रॅच केलं आणि फोटो काढून ते ठेवले. लॉकडाऊन मध्ये भेटत नव्हते, तर आता आजकाल सगळं भेटतं. महाराजांची कलर प्रिंट काढा, तुम्ही कोणत्याही देशात राहत असाल कलर प्रिंट महाराजांची काढायची, महाराजांचा कोणताही फोटो ठेवा, असं नाही असाच पाहिजे तसाच पाहिजे, गोटी नसलेला पाहिजे, कोणी ठरवलं, तसं काहीच नाही. फोटो कोणताही आपल्या देवघरामध्ये फोटो ठेवावा. पुरुष असेल तर त्यांनी गुरुवारचा उपवास केला तर अतिउत्तम. महिलांनी गुरुवारचे उपवास करू नये. महिलांनी शुक्रवार किंवा मंगळवारचे उपवास करावे कुलदेवतेचे. आणि जरी पण महिलांनी तरी पण अकरा अकरा गुरुवार असेल, एकवीस गुरुवार ते सोडून कंटिन्यू महिला जर गुरुवारचा उपवास करत असाल तर घरामध्ये वादविवाद भांडणं हे होत असेल, म्हणून महिलांनी गुरुवारचे उपवास करू नये. अधिष्ठान महाराजांचं ठेवायचं, महाराजांना दोन टाइम नैवेद्य दाखवायचा. आपण घरामध्ये जे खाणार असेल, भाजी भाकरी, वरण भात भाजी पोळी जे तुमच्या घरामध्ये होत असेल ते सगळ्यात पहिले महाराजांना नैवेद्य दाखवायचा, तो नैवेद्य आपण खायचा. महाराजांना तांब्याभर पाणी भरून ठेवायचं. आपण भरून ठेवतो का? महाराजांना पण ताण लागत असेल ना, महाराजांना तांब्याभर पाणी भरून ठेवायचं, ते पाणी आपण प्यायचं. सकाळ संध्याकाळ पाणी चेंज करा किंवा दिवसभर एकदा पाणी भरून ठेवायचं, ते पाणी चेंज करायचं. परत महाराजांना आपण नैवेद्य आरती करायची, गुरुवारी तरी आरती करायची कमीत कमी, आणि नामस्मरण जास्त करायचं. ज्या घरामध्ये नामस्मरण होत असेल त्या घरामध्ये ना जादू ना तंटा ना करणे बाधा बाहेरची बाधा ह्या गोष्टी कधीही होत नाही. जो व्यक्ती नामस्मरण करतो त्या व्यक्तीला कसल्याही प्रकारचं काहीच होत नाही.
त्याचा एक अनुभव म्हणजे असा आहे की माझ्यावर पण भरपूर प्रयोग करण्यात आले, जाणवत ते माझ्यावर पण भरपूर प्रयोग करण्यात आले. स्टार्टिंगला माझे व्हिडिओ आहे ते बंद पाडायचा प्रयत्न झाला, लोक त्रास देता विनाकारण. पण हे जे गोष्टी होत असतात, खूप जण म्हणतात ना मग चेहऱ्याहून करता, मग व्हिडिओहून करता, मग फोटोहून करता, सगळ्या गोष्टी माझ्याबद्दल झालेल्या आहे. पण जो व्यक्ती नामस्मरण करतो त्या व्यक्तीच्या केसालाही धक्का लागत नाही. तुम्ही दत्त महाराजांचं नामस्मरण करा, महाराजांचं नामस्मरण करा, तुम्ही कोणत्याही देवदेवतेचं नामस्मरण करा, पण अखंड नामस्मरण जर केलं तर तुमच्या केसालाही धक्का लागणार नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. गुरुवारी उपोषण करावं, गुरुवारी आपण उपवास करायचा, रात्री उपवास सोडायचा, दोन टाइम नैवेद्य महाराजांना दाखवायचा, स्वामी चरित्राचे रोज तीन तीन अध्याय वाचायचे, अकरा माळी जप नाही जमला तर पंधरा मिनिटं तरी कमीत कमी जप करावा सकाळी आणि संध्याकाळी. माळ घेऊन जप नाही जमला तुम्हाला, डोळे बंद करायचे, नामस्मरण करायचं, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, शांतपैकी शांत चित्ताने नामस्मरण करायचं. आणि नामस्मरण केल्याने आपल्या केसालाही धक्का लागू शकत नाही, बाधा बिधा काहीच होत नाही आपल्याला, काहीही होत नाही, लक्षात ठेवा तुम्ही. किती काही झालं, समोरच्या मनात किती वाटलं नाही मला समोरच्याचं वाईट करायचंय, तरी पण तुमच्या केसाचा धक्का लागत नाही, कारण की दत्त महाराज आपल्या पाठीशी असतात, लक्षात ठेवा. म्हणून तुम्ही यंत्र तंत्र याच्या नादी लागणं सोडून द्या. हे यंत्र घ्यायचं, हे हत्ती घ्यायचे, हे घ्यायचं, नुसतं घ्यायचं घ्यायचं घ्यायचं, ते घेणं पहिले बंद करा. स्पष्ट मध्ये माझं, काही काही घेऊ नका तुम्ही. जे देव घरात आहे ना तेच बस झालं. यंत्र बिंत्राच्या मागे लागू नका, तुम्ही नामस्मरण करा. एका ठिकाणी काय होतं आजकाल, सेवा करायला कोणाला जीवार येतं, लोकांना राईस प्लेट पाहिजे, लगे आयतं पाहिजे सगळं. सेवा यंत्र ठेवलं गेलं पैसा भेटला पाहिजे, असं कधी आयुष्यात होत नसतं, लक्षात ठेवा. तुम्हाला कष्ट करावं लागेल. कष्ट म्हणजे काय, व्यंकट स्तोत्र, श्रीसुक्त, नामस्मरण. नामस्मरणच हे चिरकाल आहे. ह्या यंत्रतंत्राच्या भानगडीत पडू नका, नामस्मरण करा. जास्तीत जास्त नामस्मरण केलं तर आपल्याला सगळ्या गोष्टी प्राप्त होत असतात. तेरा कोटी मी मागच्या वेळेस पण बोललो होतो, तेरा कोटी नामस्मरण झाल्यानंतर देव आपल्याला दर्शन देतो. तेरा कोटी नामस्मरणाच्या मागला नामस्मरण जर आपण करायला लागलो तर आपल्याला भौतिक सुखा, तुझे सांसारिक सुख आहे, भौतिक सुख आहे, त्याच्या वरती जातो आपण. दुसऱ्यांबद्दल द्वेष भावना बंद करा, दुसऱ्यांबद्दल द्वेष भावना ठेवू नका. कोणी आपल्याला वाईट केलं लक्ष नका देऊ, सोडून द्या विषय. आपापलं स्थिर राहायचं, शांत राहायचं. आपण आपण कोण कसा वागत असेल आपल्या मनावर ता हे नाही करायचं, ताण घ्यायचा नाही. जो जसा वागत असेल तो तसे कर्म भोगत असेल भोगलतो, आपला काही विषय नाही. आपण आपल्या मनावर ताण करून घ्यायचा नाही, हे लक्षात ठेवा. आपण जर स्थिर राहिलो, स्थिर मनाने राहिलो तर सगळ्या गोष्टी चांगल्या होत असतात.
आणि सेवा करायला काय होतं, आजकाल सेवा करायला कोणी बसतच नाही. पाच मिनिटं कोणी एका ठिकाणी स्थिर बसत नाही, तर काय तुम्ही सेवा करणार? म्हणून आपण एका ठिकाणी बसणं सगळ्यात पहिले प्रॉपर चालू करून द्या. एका ठिकाणी बसायचं, सेवा करायची, नामस्मरण जास्त करायचं. ते केल्यानंतर आपली जी सेवा आहे ती पूर्ण होत असते. व आपण महिन्यातून एक गुरुचरित्र करा, सहा महिन्यातून एक गुरुचरित्र करा, घरामध्ये गुरुचरित्र, नवनाथ पारायण करावं. एवढी साधी आणि सोपी सेवा करायची. मी एवढी साधी आणि सोपी सेवा करतो. महाराजांना साधी आणि सोपी सेवा प्रिय, दिखाऊपणा महाराजांना आवडत नाही. आपण काय करतो हे लोकांना कधी सांगायचं नाही. सगळ्यात अगोदर नामस्मरण. नामस्मरण जर आपण कंटिन्यू करत राहिलो ना, चालता बसता उठता जेवण करताना आपलं काम करताना आपली आपल्याला महाराजांची आठवण यायला पाहिजे. श्री स्वामी समर्थ प्रत्येक पाच पाच मिनिटांनी आपण महाराजांची आठवण काढली पाहिजे. आणि महाराजांना पण तुमच्याकडून काही नको. तुम्ही जर मनापासून नामस्मरण जर केलं ना तर महाराज कोणत्या ना कोणत्या रूपात तुमच्यापर्यंत येत असतात. त्यांना नामस्मरणच प्रिय आहे. यंत्रतंत्राच्या नादी न लागता तुम्ही त्यापेक्षा गुरुचरित्र पारायण करा, नवनाथ पारायण करा, भागवत पारायण करा, ते पण खूप महत्वाचं आहे. कशात नाही अडकायचं, आपला जीव आहे ना कशात अडकू नका देऊ. ते यंत्रामध्ये मग माझ्या समजा कोणी शेजारी बाई असेल त्यांनी यंत्र घेतलं म्हणजे मी पण घेतलं पाहिजे, मग नवऱ्याला भांडायचं, नवऱ्याला हे करायचं, असं करू नका. दुसऱ्या बाईनी यंत्र घेतलं असेल म्हणजे तुम्ही घेतलं पाहिजे का, असं नाही. असे खूप लोकांच्या घरी यंत्र आहे पण ते कधी पूजा पण करत नाही त्या यंत्राची. कोणतं असेल, लक्ष्मी कुबेर यंत्र, कुबेर यंत्र, कोणतं काही, माझ्या घरी कोणतेच यंत्र नाही. की माझ्या घरी महाराज आहे, महाराजच लक्ष्मी आहे माझ्यासाठी. काय करायची यंत्रतंत्र, काही गरज नाही. मी तर असं मानणार व्यक्ती. महाराज आपल्या घरी लक्ष्मी आहे ना, काय गरज आहे? अन्नपूर्णाच्या रूपात महाराजच आहे. मग या ते यंत्रतंत्राच्या भानगडीत सोडून द्या, आपलं लक्ष तिथं व्यर्थ वेळ आपला वाया घालू नका. त्याच्यापेक्षा नामस्मरण जर तुम्ही केलं, नामस्मरण जर जास्त केलं, सकाळ संध्याकाळ बसता उठता चालता नामस्मरण जर केलं तर आपल्या सगळ्या गोष्टी प्राप्त होतात. आज गुरुवार आहे, आपल्या जवळच्या केंद्रामध्ये, मठामध्ये, मंदिरामध्ये जावं, महाराजांना नारळ ठेवा, महाराजांना विनंती करा की महाराज आजपासून आम्ही चुकलो असलो माफ करा, पण आजपासून आम्ही नामस्मरण करणार आहोत. नामस्मरण जर तुम्ही मनापासून केलं तुम्हाला करणी बाधा, बाहेरची बाधा काहीच होणार नाही. हे सगळ्यात पॉवरफुल आहे. एवढी गोष्ट प्रत्येकाने करा. नामस्मरण केलं तर तुम्हाला करणी बाधा, बाहेरची बाधा काहीच गोष्टी होणार नाही. फक्त एकच गोष्ट आहे नामस्मरण. ते विना खर्चिक आहे, एक रुपया पण तुम्हाला लागणार नाही. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.